ए आय पगलूंनो, आता बारी नेक्स्ट लेवलची, म्हणजेच व्हिडिओ जनरेशनची. मागचे काही दिवस ग्रॉक, चॅट जीपीटीने राडा केला. मग गुगलने म्हटलं मारा जेमिनी किसी से कम है के, आणि रिलीज केलं जेमिनी व्हीओ टू. याचा main focus prompt to video जनरेशनवर आहे. म्हणजे प्रॉम्प्ट टाकला की एच डी व्हिडिओ हजर. जेमिनी ॲपवर जेमिनी ॲडव्हान्स्ड ऑप्शनवर क्लिक करायचं, मेनू ड्रॉपडाऊनमध्ये व्हीओ टू सिलेक्ट करून जसा व्हिडिओ पाहिजे तसा प्रॉम्प्ट डिटेलमध्ये टाका, नाहीतर व्हिडिओ गंडेल. व्हिडिओ जनरेशनच्या प्रॉम्प्टमध्ये मेन ऑब्जेक्टिव्ह असतात ते म्हणजे सब्जेक्ट, सीन सेटिंग, ॲक्शन आणि ॲटमॉस्फिअर. एक्झाम्पल म्हणजे हा प्रॉम्प्ट बघा. यात तुमचा मेन सब्जेक्ट येलो सूटमध्ये असलेली फिमेल डॉक्टर, सीन सेटिंग म्हणजे लॅब टेबल, मायक्रोस्कोप, ती घाबरत मायक्रोस्कोपमध्ये बघते, ही झाली ॲक्शन, आणि ॲटमॉस्फिअर हार्श फ्लोरोसेंट लाईटचा. प्रॉम्प्ट टाकून एंटर मारा, एक दोन मिनिटांचा वेळ लागेल आणि बूम, जनरेट झालेला हा व्हिडिओ. सध्या जेमिनी ॲपमध्ये आठ सेकंदांपर्यंतचे व्हिडिओ करता येतात, तेही पेड युजरसाठी. यासोबतच व्हीओ टूचे आणखीन अपडेट लवकरच येणार असल्याचं गुगलने सांगितलंय.